नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे आहे. आपले बाप्पा जवळच आलेले आहे आणि आपण बघा नेहमीच कणकेचे मोदक करतो, ते करायला पण सोपे असतात, पण उकड कशी काढायची, ते त्याचं पाणी किती घ्यायचं, पीठ किती घ्यायचं, एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगणार आहे. आणि व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. चला आता इथे बघा खूप छान आहे ना मोदक आपले तयार झालेले आहे. रेसिपीला सुरुवात करू. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता एक चमचा आहे ना साजूक तूप घालायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये ना इथे ना ओलं खोबरं आहे ना ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ते संपूर्ण एक वाटी भरलेलं आहे. आता वाटी पुढे तुम्हाला दाखवेल मी. आपल्याला आहे ना हा नारळाचा चव असतो ना तो मोजूनच घ्यायचा आहे. आणि इथे बघा, आणि तो आहे ना मी किसला वगैरे नाही, डायरेक्ट काप केले ओल्या नारळाचे आणि मिक्सरला बारीक केलं. आता इथे थोडासा ओलावा आहे, पहिले आपण आहे ना त्याच्यातलं मॉइश्चर आहे ना ते थोडंसं आहे ना असं भाजून घेऊ आणि मग ते एकदम मोकळं होईल. आता इथे बघा ह्याच वाटीनं मी मोजून घेतलं, एक वाटी पूर्ण भरलेले आणि अर्धी वाटी आपल्याला आहे ना गूळ घ्यायचा आहे. आता गूळ पण आहे ना थोडासा किसून घेतला आहे. हे बघा आता गूळ घालून घेतलेलं आहे, एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. आणि चला आता इथे आपल्याला आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा भरपूर वेळ लागतो त्याला, कारण का हे त्याच्यातलं हे म्हणजे गुळाचं पाणी असतं आहे ना ते कोरडं व्हायला. आणि इथे बघा खूप छान असं कोरडं झालेलं आहे. पण मग कसं संपूर्ण दाखवायचं म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो, बरोबर? त्याच्यामुळं आपल्याला आहे ना हे बघा चला आता छान कोरडं झालेलं आहे. आता इथे ना मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे मी इलायची ना खलबत्त्यात कुटून घेतली आणि ती पण घालून घेतलेली. आणि इलायची ना ज्यावेळेस आपण काही असा पदार्थ बनवतो ना गोडाचा त्यावेळेसच कुटून घालायची, छान लागते चव, सुगंध खूप छान असा येतो, म्हणजे फ्रेश असतो सुगंध. चला इथे आपलं सारण तयार झालेलं आहे, बघू शकता खूप छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना उकड काढून घ्यायची. आता इथे बघा एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि त्याच वाटीनं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला दूध वापरायचं नसेल ना तर संपूर्ण एक वाटी पाणी घ्या तुम्ही, किंवा एक वाटी संपूर्ण दूध घेतलं तरी चालेल. आता मी इथे ना एक वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी एक वाटीच आपल्याला पाणी किंवा दूध लागणार आहे, पण मी अर्ध पाणी अर्ध दूध घेतलं, एक चमचा तूप घातलं, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे आपला गोडाचा पदार्थ अजून छान रुचकर होतो. चला उकळी आलेली आहे, हे बघा. आता त्याच वाटीने मी एक वाटी इथे इंद्रायणी तांदूळ मी घरीच दळलेले आहे, म्हणजे घरचे तांदूळ दळलेले आहे मी. आणि शक्यतो आहे ना मोदक करायला इंद्रायणी तांदूळ वापरा किंवा आंबेमोहर तांदूळ वापरायचा.
खूप छान त्याला सुगंध असतो. आता इथे बघा पीठ घातल्यानंतर आहे ना आपल्याला कमी गॅसवर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे तुम्हाला. एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आणि एकच वाटी आपल्याला पाणी किंवा दूध घ्यायचं किंवा अर्धा अर्धा घेऊ शकता तुम्ही. चला गॅस बंद करायचा आहे आपल्याला आता आणि हे पीठ आहे ना 10 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, चला आता इथे ना झाकून ठेवलेलं आहे. आता इथे 10 मिनटं झालेले आहे, थोडंसं कोमटच आहे अजून. या पद्धतीने उकड काढून बघा खूप छान होते, अजिबात हाताला अशी चिपकत नाही किंवा चिटकत नाही. आता इथे बघा मी एक ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आहे ना ही उकड काढून घेऊ. आणि आता आपल्याला आहे ना हातानेच लगेच नाही मळून घ्यायचं. आता इथे तुम्ही ग्लास घेऊ शकता किंवा जे आपण आपल्याकडे पावभाजीचं जे मॅश करायचं असतं ते पण घेऊ शकता. माझ्याकडे आता ही रवी ना, रवीला थोडंसं तूप लावून घेतलं. आता ह्या लाकडाचे रवीना मी छान असं मॅश करून घेते. आता जेवढं तुम्ही हे पीठ आहे ना छान असं मॅश केलं किंवा जास्त मळलं ना तेवढे मोदक तुमचे छान होतील. हे बघा खूप छान होतात या पद्धतीने. अजिबात म्हणजे जेव्हा आपण पारी बनवतो ना अजिबात कडेला उलणार नाही, पुढे तुम्हाला दिसेलच. चला आता इथे मी ना भरपूर वेळ जवळजवळ आहे ना 10 मिनटं आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता एवढा वेळ दाखवत बसलं तर व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो. हे बघा खूप छान झालेलं आहे आणि इंद्रायणी तांदळाला आहे ना असं चिकटपणा असतो आणि सुगंध पण खूप छान असतो. आता इथे बघा मी अजिबात पाण्याचा वापर केला नाही नंतर, किंवा कमी पण नाही लागलं मला पाणी, एकदम परफेक्ट असं हे बघा आपलं पीठ झालेलं आहे आणि हाताला पण अजिबात चिपकून राहत नाही. हे बघा खूप छान लुसलुशीत आपलं पीठ झालेलं आहे, अगदी लोण्यासारखं. चला ते इथे बघा मी ताटाचं चमच्याने काढून घेते आणि छान असं मळून घेते. थोडंसं तुपाचा हात लावून मळायचं आहे. बघू शकता जवळून दाखवते, एवढं सुंदर आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे बघा असं ओढलं ना ताणल्या गेलं पाहिजे थोडंसं, म्हणजे पीठ आपलं खूप छान असं होतं. हे बघा, हे बघा, चला एवढं छान पेढ्यासारखं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता मी अजिबात नंतर पाणी म्हणजे हाताला सुद्धा लावलं नाही, तितक्याच पाण्यामध्ये इथे आपलं हे पीठ आहे ना तयार झालं. हे बघा असं परत थोडंसं नाही आपलं असा गोळा घ्यायचा आणि असं थोडंसं परत मळून घ्यायचं हातावर. हे बघा हाताला कुठेच असं लागून राहत नाही किंवा असं लटकून राहत नाही. हे बघा, चला आता इथे मस्त छान अशी पारी बनवून घेऊ आपण. हे बघा आता मोदक किती मोठा छोटा करायचा त्यानुसार तुम्ही पारी बनवायची आणि हाताला इथे थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे बघा दोन्ही बोटांना, आणि इथे आपल्याला छान अशी पातळशी पारी बनवून घ्यायची किंवा वाटी बनवून घ्यायची.
आता इथे मोदक करते, मला पण एवढी म्हणजे छान जमती नाही बरं का, पण मग चला मी तुम्हाला दाखवले कसं आपण असं गणपती बाप्पा जवळ आले का मग आपल्याला आठवण येते किंवा मग आपला चतुर्थी उपवास असली का तेव्हा पण आपण करतो. हे बघा सुंदर अशी आपली पारी तयार झालेली आहे आणि कुठेच तुम्हाला कडेला बघा असं म्हणजे भेगा दिसणार नाही किंवा उरलेलं दिसणार नाही. चला आता आपण आहे ना इथे बघा असं छान असं पाकळ्या बनवून घेऊ. आता इथे तुम्हाला हे थोडंफार असं काळं दिसत असेल ना तर ते काही नाही, थोडंसं इलायचीचंच आहे ते, कारण का त्या चमच्याने मी पीठ असं घेरलं तर. आणि इथे बघा आपल्याला आहे ना ह्या पद्धतीने अशा पाकळ्या बनवायच्या आहे. चला आता मी पण बघते मला येतं की नाही, हे बघा मी पण ट्राय करते, कारण का हे थोडंसं अवघडच काम असतं, पण तरी ट्राय करायला काही हरकत नाही. बघा थोडंफार आपल्याला त्रास तर घ्यायलाच लागतो काही गोष्टीचा, तेव्हाच ते येतं किंवा आपल्याला जमतं. आपण बोललो आपल्याला आम्हाला येतच नाही किंवा मला येतच नाही तर ते कधीच होणार नाही, तोडकं मोडकं शिकायचंच आपण. चला इथे बघा छान अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं सारण भरून घेऊ. आता तुम्हाला कमी पाकळ्या आल्या तरी चालतील, जास्त आल्या तरी चालतील, पण मग काय हरकत नाही, तरी पण आपले बाप्पा खुश होतील. चला इथे बघा आपल्याला आहे ना खालच्या साईडनं असं थोडंसं असं जवळ आणायचं आहे ह्या पाकळ्या आणि वरती असं या पद्धतीने करून घ्यायचा मोदक. आहे की नाही सोपा मोदक बनवायला. आता हे बघा सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे, बघू शकता. फक्त आपलं आहे ना पीठ व्यवस्थित पाहिजे. चला आता मी आहे ना इथे माझ्याकडे साचा आहे, मी साच्यानी पण करून बघते मला जमतो की नाही. मी पहिल्यांदाच साच्यामध्ये करते. आता त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना ही पीठ घालून घेतलेलं आहे आणि पहिल्यांदा थोडं साच्याला आहे ना तूप लावून घ्यायचं, हे बघा. आणि थोडंसं आहे ना असं पातळ पातळच असं सगळ्या बाजूंना पीठ लावून घ्यायचं. कसं माहिती का, जास्त जर हे पीठ जाड असलं ना मग ते मोदक खायला बरोबर वाटत नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे असं भरपूर सारण भरून घ्यायचं दाबून असं. नंतर आहे ना परत वरून थोडंसं पीठ लावून द्यायचं. बघू आता मी पण पहिल्यांदा ट्राय करते आणि मोदक कसा येतो पुढे आपण बघू.
हे बघा झालेलं आहे. चला आता इथे मी काढून बघते, बघा किती छान आलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जर पाकळ्या येत नसतील ना तर तुम्ही ह्या पद्धतीने आपल्याकडे साचा असतो, तुम्ही नक्की खरंच ट्राय करा, काही हरकत नाही. हे बघा, चला इतके मोदक करून घेतलेले. आता इथे मी ना पुरणाची चाळणी ना तीच घेतलेली आणि त्याच्यावरती ना थोडासा कपडा आहे ना हा ओला करून घेतलेला आहे, सुती कपडा. आणि त्याच्यावरती आपल्याला आता हे मोदक असे ठेवून घ्यायचे. आता मी काही हाताने बनवले, काही मोदकाचा साचा आहे त्याच्यात बनवले, दोन्ही पण ट्राय केले मी. हे बघा, चला आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आता इथे ना त्याच्यावरती ना केशरच्या काड्या घालायच्या, पण ते अशाच नाही घालायच्या डायरेक्ट कोरड्या, ते थोडंसं पाणी घ्यायचं प्लेटमध्ये आणि थोड्याशा ओल्या करायच्या आणि नंतर मोदकावरती एक एक ठेवायची अशी, म्हणजे ना छान असं तो म्हणजे केसरची काडी ना भिजते ती आणि तिला मग अशी वाफ लागली की गरम, म्हणजे ते छान असा कलर त्याच्यावरती येतो. चला आता इथे मी एक एक दोन दोन नाही ना अशा केशरच्या काड्या ठेवून घेतल्या, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आता इथे बघा मी कढईमध्ये पाणी ठेवलेले, पाण्याला उकळी आलेली. आता आपण ही चाळणी याच्यावरती ठेवून घेऊ आणि आपल्याला याच्यावरती आता घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला आहे ना 10 मिनटं छान अशी वाफ द्यायची. आता चला 10 मिनटानंतर बघू. 10 मिनटं झालेले आहे, बघू शकता सुंदर आपले मोदक पण उकडलेले आहे किंवा वाफलेले आहे आणि इथे बघू शकता सुंदर आपल्या केशरला पण कलर आलेला आहे. चला तयार झालेले आहे बघा आपले मोदक. आता हा मोदक आहे ना आपण साच्यामध्ये बनवलेला होता, बघू शकता सुंदर झालेला आहे. नक्की करून बघा तुम्ही पण. आपले गणपती बाप्पा आता जवळच आलेले आहे आणि आपण उकडीचे मोदक आपल्याला करायलाच पाहिजे. इथे बघा हा हाताने बनवलेला आहे. चला भरपूर असे व्हिडिओ बघत चला आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.